जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. उद्याच्या वीकली एक्सपायरीमध्ये निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या लेवलवरती ट्रेड प्लॅन करायला हवेत, उद्याची निफ्टीची ओपनिंग कशी राहील, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज निफ्टीमध्ये आपल्याला निगेटिव्ह क्लोजिंग बघायला मिळालेली आहे. 25,150चा निफ्टीने आज लो लावला आणि 25,200 वरती येऊन निफ्टीने आज क्लोजिंग दिली आहे. तर गेले 3 दिवस निफ्टीमध्ये ऑलमोस्ट आपल्याला 300 पॉईंटचा फॉल बघायला मिळालेला आहे. गेले काही दिवस निफ्टीमध्ये जो अपट्रेंड होता तो ट्रेंड आता डाऊन ट्रेंडमध्ये कन्वर्ट झालेला आहे. तर निफ्टीमध्ये एक करेक्शन पेंडिंग आहे, ते करेक्शन आता सध्या तरी आपल्याला बघायला मिळत आहे. तर खालच्या साईडला 24,800च्या आसपास आपल्याला निफ्टीमध्ये एक सपोर्ट लेवल बघायला मिळतोय. तर 24,800 पर्यंत निफ्टी अशा प्रकारे डाऊन साईडला जाताना दिसू शकते. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं ट्रेड जे आहे ते काळजीपूर्वक प्लॅन करायचे आहेत. ना डायरेक्टली आपल्याला ना पुटमध्ये जायचं आहे ना आपल्याला कॉलमध्ये जायचं आहे. मार्केटला डिसाईड करू द्या, मार्केट जो डायरेक्शन दाखवेल त्यानुसार आपण ट्रेड प्लॅन करू. पण सध्या तरी मार्केटमध्ये आपल्याला थोडंसं डाऊन साईड म्हणजे निगेटिव्हिटी बघायला मिळते. पण याचा अर्थ असं नाही की मार्केट ओपन होताच आपल्याला पुटचा ट्रेड प्लॅन करायचा आहे. कारण जर मार्केट ओपन होताच आपण जर पुटचा ट्रेड प्लॅन करायचं झालं तर मार्केट काय करू शकतं, अशा प्रकारची अपसाईडची मुवमेंट करू शकतं आणि आपल्यासारख्या जे वीक ट्रेडर आहेत त्यांना पुटमधून मार्केट बाहेर काढू शकतं. थोडासा पॉज घेऊन पुन्हा आपल्याला जे रिअल मोमेंटम आहे हे रिअल मोमेंटम दाखवू शकतं. त्याच्यामुळं जे आपण लेवल डिस्कस करतोय त्या लेवलवरती मार्केटला येऊ द्या, त्या लेवलवरती मार्केट आल्यावरती कशा प्रकारे बिहेव करते हे बघा आणि त्याच्यानंतर ट्रेड प्लॅन करा. कुठेही रँडमली ट्रेड जर प्लॅन कराल तर तुमचा लॉस तिकडे होऊ शकतो. आणि स्पेशली एक्सपायरीमध्ये तुम्ही जर अशा प्रकारची जर चूक कराल तर नक्कीच तुम्हाला जे मार्केट आहे हे तुम्हाला लॉस देऊ शकतं. तर उद्याची जर ओपनिंग तुम्ही जर म्हणाल तर उद्याची ओपनिंग खूप महत्त्वाची असेल. उद्याच्या ओपनिंगवरती मार्केटची मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. पण सध्या तुम्ही जर ग्लोबल मार्केट जर ट्रॅक केलं तर ग्लोबल मार्केटमध्ये आपल्याला निगेटिव्हिटी बघायला मिळते. तर याचा अर्थ असा आहे की उद्याची जी निफ्टीची ओपनिंग असेल ती फ्लॅट टू निगेटिव्हच बघायला मिळू शकते. तर सुरुवातीला आपण फ्लॅट, त्याच्यानंतर गॅप अप आणि लास्टला जाऊन आपण गॅप डाऊन ओपनिंगचं ट्रेड प्लॅन डिस्कस करणार आहे. तर उद्याच्या एक्सपायरीसाठी 2 ते 3 लेवल्स खूप महत्त्वाचे असतील, त्या लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो. तर हा जो आपण ट्रेंडलाईन ड्रॉ केलेला आहे हा ट्रेंडलाईन मी तुम्हाला आज निफ्टीमध्ये शेअर केला होता. एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनवरून निफ्टीमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळाला. तर जोपर्यंत निफ्टी या ट्रेंडलाईनच्या खाली असेल तोपर्यंत आपल्याला निगेटिव्हिटी बघायला मिळू शकते. एकदा का या ट्रेंडलाईनच्या वरती निफ्टी कॅन्डल क्लोजिंग करायला स्टार्ट करेल त्यावेळेस निफ्टीमध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटी बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे हा ट्रेंडलाईन तुम्ही नक्कीच ड्रॉ करून ठेवा. आणि खालच्या साईडला जो आजचा जो लो लागला आहे 25,150चा, तिकडे पण तुम्ही एक लेवल ड्रॉ करून ठेवा, कारण हा एक सपोर्ट लेवल आहे.
तर उद्या जर निफ्टी फ्लॅट ओपन झाली तर फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीने थोडासा पॉज घेतला किंवा अशा प्रकारे मोमेंटम करून डाऊन साईडला 25,150 हा सपोर्ट लेवल जर ब्रेकडाऊन केला तर 25,150च्या खाली आपण सरळ पुढचा ट्रेड प्लॅन करणार आहे. 25,040 ते 25,050 पर्यंतचे, सॉरी 25,040 ते 25,000 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, पण फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी इकडे 25,150 इथून सपोर्ट जर घेईल, सपोर्ट घेऊन या ट्रेंडलाईन जर ब्रेकआउट करेल तर या ट्रेंडलाईनच्या वरती 5 मिनिटाची कॅन्डल जर निफ्टीने क्लोज केली अपसाईडला तर आपण कॉलचा ट्रेड प्लॅन करू. तर तुम्हाला दोन प्रकारचे कंडिशन मी तुम्हाला सांगितले आहेत. सपोर्ट जर घेतला 25,150 वरून सपोर्ट घेतला आणि या ट्रेंडलाईनचा ब्रेकआउट करून 5 मिनिटाची कॅन्डल क्लोज केली तरच आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला वरच्या साईडला मिळतील ते आज जो हाय लागला आहे 25,325चा तो आपला फर्स्ट टार्गेट असेल. त्याच्यानंतर 25,360चा आपला नेक्स्ट टार्गेट अपसाईडला बघायला मिळतील. तर एक्सपायरीमध्ये मुळे उद्या आपण ॲट the मनी आणि इन the मनीचे जे ऑप्शन्स असतील त्याच्यामध्ये आपण ट्रेड प्लॅन करू. OTMचे ऑप्शन तुम्हाला उद्या अवॉइड करायचे आहेत. OTMचे ऑप्शन असतील त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड प्लॅन करू नका, कारण काय होतंय OTMच्या ऑप्शनमध्ये तुम्ही जर ट्रेड प्लॅन केला आणि मार्केट जर मॉर्निंगमध्ये साईडवेज जर झालं तर OTMच्या ऑप्शनमध्ये फास्ट आपल्याला प्रीमियम डीके बघायला मिळू शकतो, त्याच्यामुळे तुम्हाला लॉस होऊ शकतो. तर OTMचे ऑप्शन उद्याच्या एक्सपायरीमध्ये प्लॅन करू नका. तर हा आपला फ्लॅट ओपनिंगचा आपण ट्रेड प्लॅन इकडे डिस्कस केला. तर हा जो काही झोन आहे या झोनमध्ये तुम्ही ट्रेड प्लॅन करू नका. एक तर या ट्रेंडलाईनच्या ब्रेकआउटवरती ट्रेड प्लॅन करा आणि आजच्या लोचा ब्रेकडाऊन केला तर तुम्ही तिकडे ट्रेड प्लॅन करा. उद्याची निफ्टीची ओपनिंग जर गॅपअप झाली, गॅपअप एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनवरती जर झाली आणि जर निफ्टी सरळ डाऊन साईडला रेड कॅन्डल जर बनवेल तर डेफिनेटली आपल्याला इकडे फॉल बघायला मिळू शकतो. तर इकडे सरळ पुढचा ट्रेड प्लॅन जरी केला तरी थोडीशी रिस्क राहू शकते, पण डेफिनेटली या ट्रेंडलाईनवरती मार्केट ओपन झालं तर आपल्याला एक रेजिस्टन्स खाताना मार्केट दिसू शकतं. पुन्हा निफ्टी आपल्याला आजच्या लोपर्यंत येताना दिसू शकतं. पण तुम्हाला जर ट्रेड प्लॅन करायचा झाला तर तुम्ही काय करू शकता, पहिला जर एक मिनिटाचा कॅन्डल जरी रेड झाला तर त्या रेड कॅन्डलच्या हायवरती तुम्ही स्टॉपलॉस लावून पुढचा ट्रेड प्लॅन करू शकता. जर निफ्टी एक्झॅक्टली या ट्रेंडलाईनवरती ओपन होऊन जर डाऊन साईडची मुवमेंट दाखवेल तर टार्गेट्स आपले असतील 25,150 पर्यंतचे. 25,150चा सरळ जर ब्रेकडाऊन जर केला तर आपल्याला फास्ट मुवमेंट बघायला मिळू शकते. सरळ निफ्टी आपल्याला 25,040 पर्यंत येताना दिसू शकते. त्याच्यामुळे हा ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवा, हा ट्रेंड लाईन खूप महत्वाचा असेल. ज्यांना पण सेफ ट्रेड करायचा आहे ती काय करतील, गॅप अप ओपनिंग नंतर जर सरळ निफ्टी अशा प्रकारे डाऊन साईडला येईल, ओके, जर डाऊन साईडला येऊन 25,150 वरती पॉज घेऊन जर 25,150चा लेवल जर ब्रेकडाऊन केला तर तुम्ही इकडे पुढसाठी ट्रेड प्लॅन करू शकता. इथून आपल्याला ऑलमोस्ट 100 पॉईंट टार्गेट बघायला मिळू शकतं. ज्या लोकांना रिस्क घ्यायची आहे ती लोक या ट्रेंड लाईनवरती रेड कॅन्डल बघून ट्रेड प्लॅन करतील. ज्या लोकांना सेफ ट्रेड प्लॅन करायचा आहे ती डेफिनेटली 25,150 या लेवलचा ब्रेकडाऊन झाल्यावरती पुढचा ट्रेड प्लॅन करतील. पण जर निफ्टी गॅप अप ओपन होऊन, ओके, इकडे जर गॅप अप ओपन होऊन सरळ जर अपसाईडला ब्रेकआउट जर करेल, म्हणजे जर पहिली कॅन्डल जर ग्रीन बनवेल तर आपल्याला थोडासा वेट करायचा आहे. जर ग्रीन कॅन्डल जर बनली आणि मार्केट इकडे थोडासा पॉज देऊन जर ब्रेकआउट जर देईल तर चान्सेस आहेत की निफ्टीमध्ये आपल्याला पुन्हा एक अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. तर पहिल्या कॅन्डलवर जर ट्रेड प्लॅन करू नका, मार्केटला पहिली कॅन्डल फॉर्म करू द्या. इकडे जर ग्रीन कॅन्डल जर बनली, ओके, त्याच्यानंतर थोडासा पॉज घेतला, ओके, पॉज घेऊन जर ब्रेकआउट जर दिला पहिल्या कॅन्डलचा तर डेफिनेटली आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. ओके, तर हा आपला निफ्टीचा गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केलेला आहे. उद्या जर निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाली तर गॅप डाऊन ओपनिंगमध्ये डेफिनेटली आपण पुढची ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे जर गॅप डाऊन ओपनिंग 25,150च्या आसपासची जर इकडे जर झाली तर निफ्टी काय करू शकते, जर सरळ वरती आली 25,150 इथे ओपनिंग देऊन जर निफ्टी सरळ वरती येईल तर या ट्रेंडलाईनवरती जर निफ्टी आली, ओके, या ट्रेंडलाईनवरून जर रेजिस्टन्स खाला, रेजिस्टन्स खाऊन सरळ सरळ जर निफ्टी क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करेल, ओके, क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करून 25,150 या लेवलचा ब्रेकडाऊन करेल, म्हणजे जो ओपनिंग प्राइस असेल त्या ओपनिंग प्राइसच्या खाली मार्केट जाईल तर डेफिनेटली चान्सेस आहेत की इथून आपल्याला पुन्हा एकदा 100 पॉईंटचा फॉल बघायला मिळू शकतो. तर आपण 25,150च्या खाली पुढचा डेट प्लॅन करू शकतो. ओके, कारण काय होऊ शकतं, गॅप डाऊन ओपनिंग नंतर निफ्टी जर अशा प्रकारे जर वरती जाईल, ओके, आणि सरळ जर आपण इकडे पुढचा डेट प्लॅन केला तर सेकंड कंडिशन अशी पण होऊ शकते, निफ्टी इथून खाली येऊ शकते आणि हा जो 50%चा जो एरिया आहे इथून निफ्टी सपोर्ट घेऊन पुन्हा आपला अशा प्रकारचं प्राइस ॲक्शन दाखवू शकते आणि आपला इकडे स्टॉप लॉस हिट करू शकते. त्याच्यामुळे बेटर आहे की गॅप डाऊन ओपनिंग होऊन निफ्टी जर वरती गेली, ओके, वरती जाऊन पुन्हा एकदा 25,150 या लेवलचा ब्रेकडाऊन करेल तर मार्केटमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. इकडे आपल्याला एक सेफ पुढचा डेट बघायला मिळू शकतो, आपण इकडे सेफ पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. तर हा आपला निफ्टीचा गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. पण जर उद्या निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग 100 पॉईंट प्लसची झाली, म्हणजेच निफ्टी 25,040च्या आसपास जर निफ्टी गॅप डाऊन ओपन होईल, ओके, गॅप डाऊन ओपनिंग नंतर जर पहिली 5 मिनिटाची कॅन्डल किंवा 3 मिनिटाची कॅन्डल जर ग्रीन बनत असेल, ग्रीन कॅन्डलचं फॉर्मेशन जर बनत असेल तर डेफिनेटली मी तिकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करेन. मॉर्निंगमध्ये जी अशा प्रकारची मोमेंटम आली त्या प्रकारची मोमेंटम आपल्याला उद्या पण बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे पहिली 3 मिनिटाची किंवा 5 मिनिटाची कॅन्डल खूप महत्वाची असेल, स्पेशली मोठ्या गॅप डाऊन ओपनिंगमध्ये. जर ग्रीन बनली तर डेफिनेटली आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. 25,150 ते 25,200 टार्गेटसाठी आपण तिकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. तर हा आपला मोठ्या गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. पण जर मोठ्या गॅप डाऊन ओपनिंग नंतर पण जर निफ्टीने 25,040 या लेवलचा जर ब्रेकडाऊन जर केला तर 25,040च्या खाली आपण नक्कीच पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला 24,900 पर्यंतचे बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा मोठ्या गॅप डाऊन ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्या जर निफ्टीमध्ये फ्लॅट ओपनिंग किंवा गॅप अप ओपनिंग किंवा गॅप डाऊन ओपनिंग जर या झोनमध्ये झाली, हा जो काही झोन आहे या झोनमध्ये जर निफ्टीची ओपनिंग झाली आणि ओपनिंग नंतर जर निफ्टी इकडेच मुवमेंट करेल, म्हणजे हा जो काही ट्रायंगल दिसतोय या ट्रायंगलमध्ये जर निफ्टी आपल्याला अशा प्रकारे जर मोमेंटम करताना दिसेल तर आपल्याला सिम्पल वेट करायचा आहे. हा असा जर ट्रायंगल बनला आणि एक दीड नंतर जर या ट्रायंगलचा जर ब्रेकआउट अपसाईडला केला तर आपण इकडे 25,200चा call option as a put as a hero zero म्हणून घेऊ शकतो. इकडे आपण काय करू शकतो, हिरो झिरो म्हणून घेऊ शकतो. जर निफ्टी अशा प्रकारचा प्राइस ॲक्शन बनवेल पहिल्या एक तासामध्ये, पहिल्या एक वाजेपर्यंत जर निफ्टीने असं प्राइस ॲक्शन बनवलं आणि ब्रेकआउट जर अपसाईडला केला तर आपण 25,200चा call option as a hero zero म्हणून घेऊ शकतो. हेच जर डाऊन साईडला ब्रेकडाऊन जर केला, 25,150चा ब्रेकडाऊन जर केला एक किंवा दीड नंतर, तर आपण तिकडे 25,150चा जो पुट ऑप्शन आहे तो आपण हिरो झिरोसाठी बाय करू शकतो. तर आपला हिरो झिरोचा पण आपण इकडे ट्रेड प्लॅन केला. सिम्पल इकडे आपल्याला वेट करायचा आहे ब्रेकआउट किंवा <coughs> ब्रेकडाऊनचा. तर हा आपला निफ्टीचा उद्याचा एक्सपायरीचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला.